नमस्कार, मी मंदार जोशी. Taranganमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, तुम्ही बघताच आहात मी आत्ता हसताय ना हसायलाच पाहिजे या कलर्स मराठी वाहिनीवरील नवीन शोसाठी आलो आहे. ट्रॉमवेला अतिशय सुंदर सेट त्यांनी उभारलेला आहे आणि त्या सेटची मी तुम्हाला आज सफर घडवणार आहे. तर चला बघूया हा सेट कसा आहे ते. रसिको, तुम्ही बघताय आत्ता आलो आहे आम्ही माहेरची साडी सेंटर. आता ही नेमकी माहेरची साडी तुम्हाला कल्पनाच आहे, माहेरची साडी हा अत्यंत हिट सिनेमा होता आणि त्याचंच त्यांनी इथं एक दुकान बनवलेलं आहे. तर बघूया दुकानात आपण काय काय आहे. भरपूर साड्या तर दिसत आहेत, पण त्या खऱ्या आहेत का खोट्या आहेत आता बघूया आपण. चला आता आपण पुढचं लोकेशन बघूया. आणि आता पुढचं लोकेशन आलो आहे. हे काय बघतोय मी, अण्णा जेवायला जेवायला, तर काहीतरी हे खाण्याचं दिसतंय हां रसिको. तर हा फूड स्पॉट आहे आणि तोही खूप इंटरेस्टिंग आहे. काहीतरी साऊथ इंडियन आहे असं वाटतंय. तर आपल्याला कळेलच हे नेमकं काय अण्णाचा हा जॉईंट आहे ते. आणि तो जॉईंट आपण बघून आता जरा आणखी पुढे जाऊया. आपण आता जातोय मेट्रो स्टेशनमध्ये. तुम्ही म्हणाल मुंबईत तर एवढ्या मेट्रो आहेत, पण या लोकांनी ना आपल्या ह्या ट्रॉमवेच्या सेटवरच मेट्रो स्टेशन उभं केलेलं आहे. आणि ही मेट्रो स्टेशनची एंट्री आहे, तुम्ही बघताय ना इथं बघा मेट्रो स्टेशन प्रवेश असं म्हटलेलं आहे. आणि हे छान अशी मेट्रो स्टेशनच त्यांनी इथं उभारलेलं आहे. अतिशय सुंदर असा हा सेट त्यांनी उभारलेला आहे. तर या सेटवर ते नंतर काय काय करणार हे सुंदर असं मेट्रो स्टेशन उभं केलेलं आहे. तर आता बघूया पुढचा त्यांनी काय कमाल केली आहे ह्या सेटवर ते. रसिको, आत्ता आम्ही ज्या जॉईंटवर आलो आहे ते खूप इंटरेस्टिंग आहे. आणि बघताय तुम्ही कर्ज फेड रे बँक, आमची शाखा, ग्राहक कर्जबाजारी येई आमच्या दारी, अशी काहीतरी खूप ह्युमरस अशी ही कॉन्सेप्ट आहे. आणि इथं ते भरपूर धमाल करणार आहेत. पण ही कर्जाच्या संबंधित असलेली बँक आहे आणि त्याचाही खूप सुंदर असा त्यांनी सेट उभारलेला आहे. तर आता जाऊया आपण पुढच्या स्पॉट. रसिको, पु ल देशपांडेंनी बटाट्याची चाळ फेमस केली होती. इथं अशीच काहीतरी चाळ आम्ही बघतोय. पण जर तुम्ही नाव नीट बघा हं, हे बटाट्याची चाळ नाही आहे हं, ब तात्याची चाळ असं खूप इंटरेस्टिंग नाव दिलं आहे. आणि बबनराव तात्यांची चाळ आहे ही आणि त्याची स्थापना झाली आहे 2024, म्हणजे आत्ताच. आपण ह्या चाळीतही जाऊया, या चाळीत कोण कोण राहतंय ते बघूया. या चाळीतल्या लोकांची मी नावंही तुम्हाला दाखवणार आहे. तर खूप इंटरेस्टिंग आहे. म्हणजे ह्या एकूण 5 जणं या चाळीत राहत आहेत आणि तळमजल्यापासून ते अगदी पहिला मजला, म्हणजे 2 मजलीच आहे. श्रीकांत आपटे, सुंदरी जोशी, मोरोपंत जगदाळे, मयुरेशराव गिरी, ओमकार पुंड अशी खूप इंटरेस्टिंग नावं असलेली ही चाळ आहे आणि खूप सुंदर त्यांचे पदही दाखवलेलं आहे. म्हणजे 5 सदस्यांच्या ह्याच्यात अध्यक्ष आहे, सभासद आहे आणि माझ्या अंदाजाने ज्यावेळी हा कार्यक्रम सुरू होईल त्यावेळी ही मंडळी सगळी धमाल करणार आहेत. जाऊया आपण आता पुढच्या. रसिको, आपण आता बटाट्याच्या चाळीतून आलेलो आहे आणि आपण आता इथं आलो आहे ते कॉफी. तुम्ही बरिस्ता नाव ऐकलेलं आहे, हेही बरिस्ताच आहे, पण तुम्ही जरा ह्याचं शीर्षक बघा. या शीर्षकात खूप त्यांनी खेळ केलेले आहेत. कॉफी बरी असता असं सुंदर टायटल दिलेलं आहे आणि तुम्ही ह्याचा सगळा लुक बघताय या ह्याचा. आणि हेही बघा, इथले दर बघा काय काय इथं त्यांनी मेनू कार्डच दिलेलं आहे. कॉफी बरी असताचे हे रेट कार्ड बघा. साधी कॉफी, काळी कॉफी 30 रुपये, पांढरी कॉफी 40, महाग कॉफी असं सुद्धा इथं एक मेन्यू आहे. चॉकलेट कॉफी 60 रुपये, कोल्ड कॉफी 70 रुपये, शहाणपणा नावाची कॉफी इथं मिळते आहे 120 रुपये फ्री पॅचिनो आणि एस्प्रेसो जो 150 रुपये किंमत आहे. तर अशी ही सुंदर अशी कॉफी आहे आणि आपण त्याचा आस्वाद घेणारच आहोत. तर बघूया ही कॉफी कशी वाटते, ज्यावेळी हा शो सुरू होईल आपल्याला समजेल. रसिको, आता मी एक आणखी नवीन एक जॉईंट दाखवतोय तुम्हाला. हा मेन जॉईंट आहे, म्हणजे मुख्य जे या शोचं आहे. तुम्ही बघताय ना, हे मुंबईचं स्ट्रक्चर आहे सगळं. आणि हसताय ना हसायलाच पाहिजे हे शीर्षक तुम्हाला इथं दिसतंय. खूप सुंदर असा हा सेट उभारलेला आहे आणि इथं ही सगळी प्राण्यांची तोंड आहेत वेगवेगळ्या. इथं काही बंदुकाही आहे, म्हणजे नंतर काहीतरी जबरदस्त धमाल असणार आहे ह्याच्यात. म्हणजे ह्या माझ्या डाव्या बाजूची जर तुम्ही हे बघितलीत तर ही सगळी प्राण्यांची तोंडं आहेत डाव्या बाजूला. हे मध्ये एक दार आहे आणि इथं सुद्धा बघा तुम्ही, इथंही आणखी काही प्राण्यांची तोंडं आहेत. एक कंदील आहे इथं आणि असा हा सुंदर असा हा सेट आहे. तर या सेटवर ही लोक काय धमाल करणार आहेत हे कळेलच आपल्याला आता. तर रसिको, असा आहे हा नवीन मालिकेचा सेट आहे. हसायलाच हसताय ना हसायलाच हवं. तर मला वाटतं की तुम्ही हसणारच आहात, कारण भाऊ कदम, निलेश साबळे ही जोडी एकत्र आल्यावर जे काही हास्याचे स्फोट होणार आहेत ते जबरदस्त असणार आहेत. त्या तुम्ही कलर वाहिनीवर ही नवीन मालिका नक्की बघा आणि आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तेही कळवा. Tarangan चॅनल लाईक करा, शेअर, सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला आणखी चांगले चांगले व्हिडिओ लगेच तुम्हाला बघता येतील. धन्यवाद.